जागेच्या वादातून शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी व लाकडी दांडक्याने सात जणांनी एकास बेदम मारहाण केली. ही घटना नगर औरंगाबाद रोडवरील वसंत टेकडी इथे घडली. याबाबतची माहिती अशी की अजिज खान हयात खान पठाण, राहणार मळा आदर्श शाळेसमोर, नगर औरंगाबाद रोड, अहमदनगर यांची त्यांच्या भाऊबंदाची जागेच्या कारणावरून नेहमी भांडणे होतात. त्याबाबत कोर्टामध्ये वाद सुरू आहे. अजिज खान व त्यांचा मित्र मतीन कुरेशी हे दोघे मोटरसायकलवरून जात असताना औरंगाबाद रोडवरील वसंत टेकडी इथे झालेला अपघात पाहण्यासाठी थांबले असताना तिथे नसीर नजीर पठाण हा त्यांच्याजवळ आला व त्यांना शिवीगाळ केली. तेव्हा अजिज खान यांनी तू मला विनाकारण का शिवीगाळ करतो अशी विचारणा केली असता त्याने हाताने धरून गचांडी पकडून मारहाण केली. मारहाणीच्या ठिकाणी शाहरुख पठाण हा आला आणि त्या दोघांनीही लाताबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी मतीन कुरेशी हा भांडण सोडवण्याकरता मध्ये आला असता त्याला देखील चापटीने मारहाण केली. यावेळी नासिर पठाण याने अजिज खानच्या गळ्यातील दोन तोळ्याची चैन बळजबरीने काढून घेतली व म्हणाला, तुला पाहून घेतो. यानंतर दोघे पुढे जात असताना तिथे आलेल्या युसुफ नजीर पठाण, राजू नजीर पठाण, रियाज बिबन पठाण, जावेद अयाज पठाण, नजीर रुस्तुम पठाण यांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली आणि धमकी दिली. या प्रकरणी अजिज खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आठ जणांविरोधात मारहाणीच्या गुन्ह्याची नोंद केली असून पुढील कारवाई तोफखाना पोलीस करत आहेत.